नमस्कार, Pradeep Talekar and Family या चॅनलवर आपलं स्वागत आहे. मी तुम्हाला आज ना मक्याची टिक्की बनवून दाखवणार आहे साध्या सोप्या पद्धतीत. चला मग साहित्य बघूया. हे बघा, मक्याच्या टिक्कीचे साहित्य दाखवते मी. मीठ घेतलेले आहे, हळद घेतली आहे, तिखट मसाला घेतलेला आहे आणि हे मक्याचे दाणे आहेत, हे ना मी उकडून घेतलेले आहेत. तांदळाचं पीठ घेतलेले आहे, हिरवी मिरची घेतलेली आहे, एक मोठा कांदा घेतलेला आहे, कोथिंबीर घेतली आणि 2 शिमला मिरची घेतलेली आहे. हे बघा, हे मक्याचे दाणे आहेत ना, हे मी मिक्सरला लावून ना भरड करून घेते, अशी थोडीशी भरड करून घ्यायची. आता हे मी भरड करून घेते. हे बघा, मक्याच्या दाण्यांची भरड करून घेतलेली आहे. अशी भरड करून घ्यायची, जास्त बारीक नाही करायचं. हे काढून घेते मी. हे बघा, ताटामध्ये मी काढून घेतलेले आहे. आता ह्याच्यामध्ये मी कांदा घालते, मिरची घालते, शिमला मिरची, कोथिंबीर घालते. आणि मी आता मिरची टाकलेली आहे म्हणून मी थोडासाच मसाला टाकते तिखट. हळद टाकते, मीठ टाकते चवीनुसार आणि तांदळाचं पीठ टाकते. आता हे सगळं ना मी मिक्स करून घेते. हे बघा, हे आता सगळं ना मी असं मिक्स करून घेते. याच्यामध्ये थोडंसं मी पाणी टाकेन लागलं तर, कारण मका ओला होता ना, मग काही पाणी टाकायची पण गरज लागणार नाही, मग लागलं तर मी थोडंसं टाकते. हे चांगलं असं मळून घ्यायला पाहिजे. आपल्याला टिक्की बनवायची आहे ना मक्याची दाण्यांची. आणि एक नंबर टिक्की होते, तुम्ही बनवून बघा, एक नंबर होते, मस्त टिक्की होते. हे बघा, आता तेल घालते मी पॅनमध्ये. हे बघा, पीठ मी असं मळून घेतलेलं आहे टिक्कीचं. आता मी छोट्या छोट्या टिक्क्या बनवते. हे बघा, अशा टिक्क्या बनवायच्या. तुम्हाला जर वेगवेगळ्या कलरची शिमला मिरची घालायची असेल ना तर घालू शकता, गाजर घालू शकता. मी शिमला मिरची टाकलेली आहे. बघा, अशा प्रकारे टिक्क्या बनवून घेते मी. हे बघा, अशा टिक्क्या बनवून घ्यायच्या आहेत. मी ह्या असे एवढं बनवून घेतलेले आहेत. आता ना मी तांदळाचं पीठ घेते थोडंसं.
हे बघा, थोडंसं तांदळाचं पीठ घेते, त्याच्यामध्ये ना मी टिक्की अशा चांगल्या गुळवून घेणार आहे अशा. हे बघा, अशा गुळवून घ्यायच्या, मस्त कुरकुरीत होतील अजून. हे बघा, मी आता सगळ्या मी असंच करून घेते. हे बघा, तेल गरम झालेलं आहे. आता मी एक एक टिक्की सोडते. हे बघा, मी परतून घेते. किती छान झाले आहेत बघा. हे बघा, अशा कुरकुरीत होतात. तांदळाचं पीठ टाकल्यानंतर ना टिक्की मस्त कुरकुरीत होते. हे बघा, अशा कुरकुरीत करून घ्यायच्या मस्त. हे बघा, झालेले आहेत. आता मी या काढून घेते. हे बघा, किती मस्त झालेले आहे. आणि तेलकट वगैरे काय नाही आहे, कारण सोडा वगैरे काय टाकलेला नाही. हे बघा, एवढे झालेले आहेत आणि याप्रमाणे मी सगळे आता बनवून घेते. हे बघा, मक्याची टिक्की तयार झालेली आहे. आवडल्यास जास्तीत जास्त शेअर करा, कमेंट करा, लाईक करा
आणि सबस्क्राईब करा.
आणि अशा साध्या पद्धतीत तुम्ही घरी बनवून बघा, एक नंबर होते. चला मग बाय.
असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला नक्की दाबा.